हा, येस येस येस. हा सुद्धा बदकच आहे. हा सुद्धा बदकच आहे. गैरसमज बिलकुल करून घेऊ नका. हा सुद्धा बदकच आहे. राईट आहे. पाण्यात गेल्यावरती एखादी बोट जाईल तितकं पाणी बाजूला करतो. हा सुद्धा बदकच आहे. रिअली फंटास्टिक. असंच पकडा. Very nice. Right. होय, क्या बात आहे. हा सुद्धा बदकच आहे. हा सुद्धा बदक आहे. रिअली वा. हा सुद्धा या बदकाने एक मासा पकडलेला आहे. आता तुम्हीच टाळ्या वाजवून सांगायचंय कुठला बदक सर्वात सुंदर आहे. माझ्या हातातला सुंदर आहे याचाच अर्थ या खेळामधील या बहिणी, या आई आजी.